नमस्कार, आपण पाहत आहात news1washim, आवाज सत्याचा. आजची अत्यंत दुःखद आणि धक्कादायक बातमी अकोला जिल्ह्यातून. बार्शी टाकळी तालुक्यातील अजनी उजळेश्वर फाट्यावर आज कार आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांनी आपला जीव गमावला आहे. मृतांमध्ये मोजरी खुर्द येथील कुमार विजय जाधव यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर वाशिमचे गोवर्धन राठोड यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. अपघातानंतर स्थानिकांनी तात्काळ मदत कार्य करत दोघांनाही अकोला येथील सर्वोपचार रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या अपघातामागे वाहनाचा अत्याधिक वेग आणि बेदरकारपणा कारणीभूत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. पोलिसांनी वाहन चालकाला ताब्यात घेत तपास सुरू केला आहे. या दुर्घटनांवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्यासाठी नागरिकांनी वेग मर्यादा पाळाव्या, कठोर नियंत्रण आणि वाहतूक सुरक्षेची मागणी केली आहे. अशा घटना टाळण्यासाठी आपण सर्वांनी वाहतुकीचे नियम काटेकोरपणे पाळणे गरजेचे आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा news1washim, आपलं मीडिया, डिजिटल मीडिया, आवाज सत्याचा.